जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार जिल्हा कॉन्ट्रॅक्टर्स वेल्फेअर असोसिएशन तर्फे नंदुरबार जिल्हाधिकारी व सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांना नंदुरबारांची देयकेन मिळाल्याबाबत व त्यामुळे होणाऱ्या अडचणीबाबत निवेदन देण्यात आले आहे नंदुरबार जिल्ह्यातील शासकीय काम करणारे ठेकेदार यांच्याकडून नंदुरबार जिल्ह्यात गेल्या वर्षी सार्वजनिक बांधकाम विभाग आदिवासी विकास विभाग जलजीवन मिशन ग्रामविकास विभाग नगर विकास विभाग जलसंधारण विभाग तसेच जिल्हा नियोजन समितीमार्फत प्रचंड प्रमाणात कामे काढली गेली परंतु नंदुरबार जिल्हा कॉन्ट्रॅक्टर वेल्फेअर असोसिएशनच्या असे निदर्शनास आले आहे की शासनाने ज्या प्रमाणात कामे काढली त्या प्रमाणात निधीचे नियोजन केले नाही त्यामुळे गेल्या वर्षभरात ठेकेदारांच्या वाटयाला केलेल्या कामाच्या देयकांपोटी अत्यंत निधी वितरित केला गेला त्यामुळे सर्व ठेकेदार प्रचंड आर्थिक अडचणीत आलेले आहेत सर्व विभाग मिळून जून दोन हजार पंचवीस अखेर अंदाजे बारा हजार पाचशे कोटीची देयके प्रलंबित आहेत व बाकी कामे प्रगतीपथावर आहेत त्यांचे देयकेही लवकरच अपेक्षित आहेत गेल्या काही महिन्यांपासून कोणत्याही कामापोटी ठेकेदारांना कुठलेही देयके प्राप्त झालेले नाही त्यामुळे ठेकेदार प्रचंड आर्थिक अडचणीत आलेले आहेत यामुळे व्यवसायावर अवलंबून असणारे मजूर टेक्निकल स्टाफ अकाउंट स्टाफ खडी क्रशक पुरवठादार पेट्रोल पंप बँकेचे हप्ते व व्याज या सर्व स्तरावर ठेकेदार प्रचंड अडचणीत आले आहेत तरी या आर्थिक चक्रातून बाहेर येण्यासाठी राज्यातील चालू आर्थिक वर्षात तरतूद केलेली आहे हा निधी पहिली तिमाही संपली तरी अजून सर्व विभागामध्ये वर्ग केलेला दिसून येत नाही तरी हा निधी लवकरात लवकर उपलब्ध करून देयके वितरित करावा नाहीतर सर्व विकास कामे आहेत त्या स्थितीत ठप्प पडण्याची शक्यता आहे त्यामुळे सदर मजूर मशिनरी मालक बँकांचे हप्ते व व्याज व साहित्य पुरवठा करणारे व्यापारी या सर्वांचा उद्योग बंद पडून सर्वांवर उपासमारीची वेळ येणार आहे यामुळे विकास कामे पूर्ण होऊ शकणार नाही व आर्थिक अडचणींमुळे इथून पुढे ठेकेदारांच्या आत्महत्याही पाहायला मिळू शकतो सर्व मुद्द्यांचा शासन स्तरावर योग्य तो विचार विनिमय लवकर करण्यात यावा व झालेल्या कामांच्या थकीत देयकांची माहिती उपलब्ध करून घेण्यात यावी व तितक्या रक्कमेचा निधी तातडीने उपलब्ध करावा जेणेकरून सध्या भयंकर अडचणीत असणाऱ्या ठेकेदारांना या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग उपलब्ध करून देण्यात यावा अन्यथा कर्ज बाजारी होण्याची वेळ येईल व त्यामुळे जास्त कामे बंद पडून सर्व ठेकेदारांना निधी मिळण्यासाठी साखळी उपोषण व कामबंद आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही असे नंदुरबार जिल्हा कॉन्ट्रॅक्टर विल्कर असोसिएशन तर्फे जिल्हाधिकारी व सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार महाराष्ट्रात सार्वजनिक बांधकाम विभाग व इतरत्र बांधकाम विभाग जिथं कॉन्ट्रॅक्टर या पद्धतीने सगळे कॉन्ट्रॅक्टर बंधू काम करतात पण गेल्या तीन वर्षात ते पाच वर्षापासून शासनाकडनं कॉन्ट्रॅक्टरांना वेळोवेळी मिळणारे देयक मिळाला नसल्यामुळे त्याच्यावर असलेला कर्जाचा मुजा इतका वाढत गेला तर बऱ्याचशा राजकीय नेत्यांनी जे भाकीत केलं होतं की ज्याप्रमाणे शेतकरी आत्महत्या होतात तसा एक दिवस ठेकेदारांची आत्महत्या होईल त्याची सुरुवात आमचा तरुण मित्र हर्षल याने स्वतःचा जीव गमावला फक्त आणि फक्त शासनाचा नाकर्तेपणामुळे आणि आर्थिक अनियमिततामुळे शासनाने बाकीच्या ठिकाणी इतर महाराष्ट्रीय खुश आणि आनंद व्यक्त करून स्वतःचा राजकीय पोळी भाजली परंतु त्याचा आमचा ठेकेदारी मंडळीचा ज्या पद्धतीने बळी घेण्यात आला त्याचा हा पहिला प्रतीक बळी म्हणून येऊन गेला आहे भविष्यात शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा व येणाऱ्या काळात परत कोणी हर्षल तयार होणार नाही याची शासनाने गंभीर दखल घ्यावी तरी अशा ना करते शासनाचा आम्ही नंदुरबार जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन तर्फे निश्चित करतो